नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे, देवपूजा झाली आणि घरामध्ये मस्त श्रीकृष्ण भगवान यांचे भजन चालू आहे. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, तर आज मला मुगाचं मेदगं बनवायचं आहे. चला मग. तर मूग मस्त शिजून घेतले, हे बघा एकदम भारी शिजले, मस्त शिजले. आता हे मग थोडेसे रगडून घेते. तेल टाकले, जिरे टाकले फोडणीला आणि यामध्ये मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, तो टोमॅटो मस्त बारीक कापून घेतले. कोथिंबीर आता वावरातून घेऊन येते आणि मग कापते. चला, हे बघा, हे मूग मस्त शिजून घेतलेले, ते बारीक करून घेतले. तर इथं माझं मेदगं मस्त बनून झालंय. आता खाल्ल्यावरच याची टेस्ट कळल. कपडे धुवून झाले, आता मला जेवण करायचं आहे, कारण की मम्मी त्यांना यायला टाईम लागणार आहे. संतोष आताच त्यांच्याकडे जाऊन आले की ते मला म्हणे तू जेवण करून घे, मम्मी त्यांना यायला अजून एक तास लागेल. चला मग मी घेते जेवण करून. मी आज हॉलची साफसफाई करते. आधी सोप्यांखालचं सगळं काढून घेते, सोप्यांमधलं पण. तर आधी ही साफसफाई चालू आहे माझी आणि सोबतच टी व्ही पण बघते. सोफा, टी व्ही युनिट आणि हे वरचे लाईट्स आहे, त्याच्यावरती थोडंसं असं धूळ बसली होती, ते सगळं साफ करून झालं आहे. आता फक्त घर झाडायचं बाकी. पण पप्पा त्यांची झोप झाली, पप्पा म्हणे मला चहा बनव, तर मग आता मी त्यांच्यासाठी चहा बनवते. चहा बनवते मी. तर माझी हॉलची साफसफाई करून झाली, मस्त सर्वांचा चहा बनवला. आता चार वाजले, पण मला थोडंसं बसा वाटतंय, आराम करा वाटतंय, कारण की मी खूप थकली. आणि संतोष गेले होते त्यांचं हेअरचं हे औषध आणायला, ते घेऊन आले. बघू आपण यात काय काय. अरे ते तर निघाना, पण पॅक आहे वाटतं. थांबा मी काढून बघते.
तर हे बघा, हे लोशन आहे, हा शॅम्पू आहे आणि हे या टॅबलेट्स आहे I think, आणि हे ऑइल आहे ते जे लावतात ते मिनॉक्सिडल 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 ऑइल, आणि ते ऑइलमध्ये टाकायचं. ह्या पावडरी दोन, एवढं सगळं आहे. हे औषध ते घेऊन आले.
येणं येणं पाडलं बॉक्स केवढं त्याला
टेम्पो आहे ना. हे बघा, हा टेम्पो गेला होता आमच्या नारळाच्या झाडामध्ये, एवढं मोठं होल पाडलं त्याला. तुम्हीच पाहिलं ना?
पाहिलं किती आले तू पाहिला का?
हे बा, हम्म, जाय भाऊ आता दुसरीकडं.
पाहिला का?
तो पाहिला कसा आहे
मग.
आता पप्पा त्याला तिकडं सोडून देणार आहे. हे बा किती मोठं होल पाडलं, डायरेक्ट मध्ये गेला होता वाटतं ना. त्याचं घरच तयार केलं त्यानं तिथं. पेरूले मोठे मोठे झाले. फायनली शेवंताबाईचे काही काही फुलं यायला लागले. हे बघा मस्त उमलले. एवढ्या सगळ्या कळ्या, एवढ्या सगळ्यांना फुलं आले, किती छान वाटेल ना. वाव, मस्त फ्रेश वगैरे झाली, चहा झालाय आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज वांग्याचं भरीत बनवायचं आहे मला, पप्पाला आणि संतोषला. मम्मी ना आत्या काही वांगं खात नाही, त्यांचं नवं आहे वाटतं, तर वांग्यासाठी पर्यंत त्या काही वांगं खाणार नाही. मग त्यांच्यासाठी मला बनवायचं आहे पिठलं. तर वांगे पण घेतले इथं मी, आता हे धुवून कापून घेते. भरीत बनवण्यासाठी वांगे मस्त धुवून आडवे कापून तेलामध्ये शिजवून घेतले. हे बघा तेलात मस्त शिजवले, परतवले. पण आता हे त्यांच्यावरचे सालं काढायचे, पण ते खूप गरम आहे. तर मी तर मी अगोदर पोळ्या बनवून घेते. पीठ वगैरे मळून ठेवले वांगे परतेपर्यंत.
जेवणासाठी मस्त ताट बनवलं इथं. संतोष बघताय फोन, मम्मी, आत्या, पप्पा, मम्मी, मी मस्त जेवण करतोय.
आता जेवण झालं, आता भांडे घासायचे. तर भांडे वगैरे इथं गोळा करून ठेवले. मम्मी इथं दूध तापू राहिल्या आणि जेवण झालं आणि लगेच लाईट गेली.
जेवण झालं, लाईट.
हम्म, आवरलं का वावरातले कामं तुमचे?
वावरातले काम काय आवरते, दिवाळी टायमा परत काय आवरते, दिवाळी काम संगच.
दिवाळी झाल्यावर कामं आवरण.
हं.
मस्त. चला मी घेते भांडे घासून.